नमस्कार मित्रांनो, सह्याद्री नेचर ट्रेल्सच्या एका नव्या भागात मी आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मागील भागात डॅन्सबर्गचा किल्ला पाहून सुमारे 70 किलोमीटर वर असलेल्या तंजावर शहरामध्ये आम्ही संध्याकाळच्या वेळेला येऊन पोहोचलो. तंजावरच्या शहराला प्राचीन काळापासनं तटबंदीचा घेरा आहे. या तटबंदीच्या घेऱ्यामध्ये एक अतिशय अल्पपरिचित पण अवाढव्य अजस्त्र अशी वास्तू आपल्या सर्वांना दाखवण्याच्या हेतूने आम्ही ह्या तटबंदीवर असलेल्या बुरुजावर प्रवेश केला. चला पाहूया आपल्या मराठ्यांच्या इतिहासातील एक अजिबातच माहीत नसलेली अनोखी अशी वास्तू.
मित्रांनो, आपण बृहदेश्वराचं मंदिर बघितलं आणि तंजावरची सफर करता करता आता आम्ही तुम्हाला एका सर्वस्वी अशा अपरिचित ठिकाणी घेऊन आलो. बहुतेकांनी आपल्या चॅनलचे प्रेक्षक आहेत त्यांनी तंजावर विषयी वाचताना बृहदेश्वर मंदिर आणि मराठ्यांचा राजवाडा ही दोन ठिकाणं हमखास वाचली असतील. बहुतेकांना तंजावरच्या इतिहासामधले वास्तुविशेषांच्या यादीत ही दोन ठिकाणं पक्की माहिती असतात. आम्ही आज तुम्हाला एक तिसरं अनोखं ठिकाण दाखवायला येथे घेऊन आलो आहोत, कारण आमच्या वेगवेगळ्या किल्ल्यांच्या एपिसोड्स मध्ये तुम्ही विजापूरची मुलूक मैदान बघितली असेल, तुम्ही परांड्यातल्या आमच्या तोफांचं प्रदर्शन सुद्धा बघितलं असेल, औसा किल्ल्याच्या सुंदर सुंदर तोफा पण दाखवल्या. त्या सर्व तोफांमध्ये खरोखरची तोफांची राणी शोभावी अशी ही थोरली प्रचंड तोफ तंजावरच्या एकेकाळच्या या शहराच्या तटबंदीत असलेल्या बुरुजावर विराजमान आहे. चला आता आपण त्या भव्य अशा तोफेचं दर्शन करूया, जी तोफ इतिहासामध्ये thanjavur Beerangi या नावाने प्रसिद्ध आहे. तमिळ भाषेत बिरंगी म्हणजे तोफ आणि ही अतिशय भव्य तोफ आता आम्ही तुम्हाला दाखवत आहोत.
जुन्या काळच्या प्रत्येक मोठ्या शहराप्रमाणे तंजावर शहराच्या रक्षणासाठी देखील कोट होता. कोटाच्या भोवती जलखंदक होता, ज्याचे अवशेष आपण आजही पाहू शकतो. ह्याच तटावर 17व्या शतकातील धातुशास्त्रातील कौशल्याचा एक अतिशय उत्तम नमुना आपल्याला एका विशालकाय तोफेच्या स्वरूपात पाहायला मिळतो. राजगोपाल बिरंगी ही तोफ तांजावरच्या ऐतिहासिक वैभवाचा वारसा सांगत पूर्वेच्या तटावर आजही अस्तित्वात आहे. काही अभ्यासकांच्या मते ही तोफ भारतातील चौथ्या किंवा पाचव्या क्रमांकाची विशालकाय तोफ आहे. विजापूरची मुलुख मैदान, जयपूरची जयबाण, जंजिऱ्याची कलाल बांगडी आणि बीदरच्या तोफांनंतर तंजावरच्या राजगोपाल बिरंगीचा क्रमांक लागतो.
भारतातीलच नव्हे तर जगातील पहिल्या 10 ते 20 तोफांमध्ये ह्या तोफेंची गणना होते. राजगोपाल बिरंगी ही तोफ ओतीव किंवा घडीव पद्धतीची नसून बांगडी पद्धतीने धातूच्या चकत्या म्हणजेच बांगड्या एकमेकांना जोडून तयार केलेली संपूर्णपणे भारतीय बनावटीची तोफ आहे. मात्र काही ऐतिहासिक अभ्यासकांच्या मते ही तोफ तयार करताना डेन्मार्कच्या डॅनिश तंत्रज्ञांची मदत घेतली गेली होती, पण ह्यावर इतिहासकारांमध्ये वादविवाद आहेत. जवळपास 400 वर्षे ऊन पावसाचा मारा झेलून देखील ह्या तोफेवर फारसा गंज चढलेला नाही. तंजावर नायकांच्या राज्यकार्यकाळात रघुनाथ रायक गादीवर असताना त्याने ह्या तोफेची निर्मिती 1620 साली केली असं आपल्याला तंजावर दरबारातील ऐतिहासिक कागदपत्रांमधून समजून येते. नायक राजांपैकी रघुनाथ नायक हा सर्वात पराक्रमी पण दुर्दैवाने अखेरचा नायक कुळातला राजा होता. दंतकथा प्रमाण मानल्यास ह्या तोफेचा केवळ एकदाच 1650 साली मदुरईच्या नायकांनी तंजावर नायकांवर हमला केला तेव्हा वापर करण्यात आला. ऐतिहासिक कागदपत्रात मात्र कुठेच या तोफेच्या ॲक्च्युअल वापराबद्दल नोंद मिळत नाही. रघुनाथ नायकाच्या कार्यकाळात 1620 साली कोल्लेमेडू ह्या तंजावर जवळच्या गावात तोफेची निर्मिती करून तिला तंजावरच्या पूर्व दरवाजाच्या जवळ बुरुजावर चढवण्यात आले. या तोफेचे वजन 22 टन असून एकूण लांबी 26 फूट आहे. बाह्य वर्तुळाचा व्यास 300 मिलीमीटर असून अंतर्गत वर्तुळाचा व्यास 150 मिलीमीटर आहे. या तोफेची निर्मिती 43 लांब लोखंडी पत्रे व 94 जाड गोलाकार चकत्या म्हणजेच धातूच्या बांगड्या एकमेकांना फोर्ज वेल्डिंग पद्धतीने जोडून तयार करण्यात आलेली आहे. तोफ उचलण्यासाठी त्यावर 8 कड्यांची व्यवस्था होती. आज मात्र त्यापैकी 2च कड्या अस्तित्वात उरल्या आहेत. लोककथेनुसार या तोफेतून 1000 किलो म्हणजे 1 टनाचा तोफगोळा डागता येत असे. तोफेसमोर उभे राहून पाहिले असता आपल्याला कोणे एकेकाळी तंजावरच्या कोटाबाहेर असलेला आज सुकून गेलेला जलखंदक पाहता येतो व या बुरुजावर उभे राहून इतिहासात डोकावले असता आपल्याला असं समजतं की विजापूरची मुलुख मैदान, तंजावरची ही thanjavur Beerangi ह्या दोन महत्त्वाच्या तोफांवर मराठ्यांनी एकेकाळी अधिकार प्राप्त केला होता.
जयपूरच्या राज्यावर देखील मराठ्यांचा अप्रत्यक्ष हक्क प्राप्त झाल्याने जयबाण तोफेचे मालक देखील ते अप्रत्यक्ष रीतीने झाले होते. केवळ बिदरच्या तोफा आणि जंजिऱ्याची जी कलाल बांगडी आहे त्याच्यावर मराठ्यांचा विजय प्राप्त होऊ शकला नाही. पण अटकपासनं तंजावरपर्यंत मराठ्यांचं हे साम्राज्य नक्कीच सर्वत्र पोहोचलं. त्याच साम्राज्याचा प्रतीक असणारा राजवाडा आपण ह्या तोफेच्या शेजारी क्षितिजावर पाहत आहात. आता आपण ह्यापुढे ह्या राजवाड्यामध्ये प्रवेश करून मराठ्यांच्या इतिहासाची माहिती घेणार आहोत. पुढील भागात नक्की परत भेटूया. तोपर्यंत आमचा व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.